मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकणार आहोत लेखक एस जे स्कॉट आणि लेखिका बॅरी डेव्हनपोर्ट यांच्या इंग्लिश पुस्तकाची समरी. पुस्तकाचे नाव आहे Declutter Your Mind: How to Stop Worrying, Relieve Anxiety and Eliminate Negative Thinking. मित्रमैत्रिणींनो, स्वच्छतेला आपल्या दैनंदिन जीवनात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आपल्या आजूबाजूचे भौतिक वातावरण स्वच्छ राहावे याकरिता सर्वजण सतत प्रयत्नशील असतात. याबद्दल तुम्ही वारंवार ऐकलेही असेल. परंतु मनाची साफसफाई याबद्दल आपल्यापैकी बऱ्याच जणांनी क्वचितच ऐकले असेल. म्हणून या ठिकाणी मनाची साफसफाई किंवा मानसिक शुद्धीकरण याबद्दल या पुस्तकाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या पुस्तकामध्ये आपल्या मनातून अनावश्यक विचार, ताणतणाव आणि चिंता दूर करून मनाला शांत आणि ताजेतवाने ठेवणे तसेच आपल्या मनालाही वेळोवेळी साफ करण्याची गरज असते. मनातील गर्दी कमी केल्याने निर्णय क्षमता वाढते, एकाग्रता सुधारते आणि आपल्याला सकारात्मक जीवन जगता येते. आपल्या सवयी, कृती आणि मनाची स्थिती अधिक केंद्रित करण्यासाठी पुस्तक हे चार भागांमध्ये विभागलेले आहे. म्हणजे आपण आपल्या मनातून नको असलेल्या गोष्टी कशा काढू शकतो, जसे की आपल्या विचारांचे व्यवस्थापन करणे, जीवनातील जबाबदाऱ्या, नातेसंबंध आणि आजूबाजूच्या गोष्टी. तर चला सुरुवात करूया. भाग पहिला आहे डिक्लटरिंग your thoughts. विचार आपली वास्तविकता सांगतात आणि आपल्या मानसिक स्थितीवर परिणाम करतात. अनेक विचार आपले मन गोंधळून टाकू शकतात. विशेषतः नकारात्मक विचारांमुळे आपण प्रभावित होतो, कारण आपण त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला तरी ते परत येतात. आपले मानसिक आरोग्य जपण्यासाठी नकारात्मक विचारांपासून दूर व्हा आणि त्यांच्यापासून अलिप्त राहा. आपल्याला आपली जागरूकता सुधारण्यासाठी काम करावे लागेल. खोल श्वासावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा आपण तणावग्रस्त किंवा तणावाखाली असतो तेव्हा आपला श्वास जलद होतो आणि आपल्याला श्वासोच्छवासाची कमत कमतरता जाणवते. हळूहळू आणि लयबद्धपणे श्वास घेणे आपल्याला आपल्या मनावर पुन्हा नियंत्रण मिळविण्यास मदत करू शकते. ध्यान. बहुतेक ध्यानाच्या पद्धती श्वासावर लक्ष केंद्रित करणे यावर आधारित असतात. शांतपणे बसून आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. लक्ष विचलित करणाऱ्या कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करा. यामुळे उत्पादन क्षमतेत वाढ होते, एकाग्रता सुधारते, ताण कमी होतो, मन मजबूत होते आणि ब्रेनला ऊर्जा मिळते. दिवसातून दहा मिनिटे ध्यान करण्यास सुरुवात करा. ध्यान हे आपल्या मनातील अगोदरच अस्तित्वात असलेल्या शांततेत प्रवेश करण्याचा मार्ग आहे, जो एका व्यक्तीच्या दिवसातील पन्नास हजार विचारांमध्ये लपलेला असतो. सर्व नकारात्मक विचारांचे पुनर्गठन करा. गंभीर किंवा चिंताजनक किंवा टीकात्मक विचार आपल्याला समस्या जलद आणि प्रभावीपणे सोडवण्यास सक्षम करतात. अनेकदा नको असलेले नकारात्मक विचार आपल्या मनात गोंधळ निर्माण करतात आणि जीवनातील उत्साह कमी करतात.
ही सवय बदलण्यासाठी आणि याचे पुनर्गठन करण्यासाठी आपण निरीक्षण करणे आवश्यक आहे. तुमच्या मनात येणाऱ्या विचारांबद्दल सजग किंवा जागृत राहा. नकारात्मक विचार येत असतील तर त्याला नाही म्हणा. कल्पना करा की तुम्ही नकारात्मक विचार एका खोल खड्ड्यात टाकत आहात किंवा एका फुग्यात भरून सोडत आहात. नकारात्मक विचारांमध्ये गुंतले असता हळूहळू तुमच्या मनगटावर एक रबर बँड लावण्याची ट्रिक वापरा. शारीरिक क्रिया नकारात्मक विचारांच्या प्रवाहाला अडथळा आणेल, त्यामुळे तुमच्या नकारात्मक विचारांचा प्रवाह थांबेल. उद्दीपित करणाऱ्या गोष्टींना ओळखा. नकारात्मक विचार हे एखाद्या व्यक्तीमुळे, परिस्थितीमुळे किंवा शारीरिक स्थितीमुळे उद्दीपित होतात. हे वरील उद्दीपित गोष्टींना ओळखा व ते लिहून काढा, जेणेकरून पुढील वेळेस घडणार नाही याची दक्षता घ्या. वरील नकारात्मक परिस्थितीपासून स्व स्वतःला विचलित करा. एका प्रोजेक्टमध्ये स्वतःला व्यस्त ठेवा जो लक्ष केंद्रित करणे आणि ब्रेन पॉवरसाठी आवश्यक असते. सकारात्मक घटना किंवा पूर्वी मिळालेल्या यशाची आठवण करा. सराव करा व स्वीकार करा. खोल श्वास घ्या व मानसिक लढाई थांबवा. स्वतःला विचारा, मी परिस्थिती सुधारण्यासाठी काही करू शकतो का? शिकण्यासारखे काही सकारात्मक आहे का? हा टास्क कंप्लीट केल्यावर मला सपोर्ट कोणत्या माध्यमातून मिळेल? असे काही करा की ज्यामुळे तुमचे लक्ष केंद्रित होईल, ज्यामुळे तुम्ही अतिविचार आणि चिंता टाळू शकता. लेखन, चित्रकला किंवा ड्रॉइंग, संगीत, वाद्य वाजवणे किंवा हातांनी काहीतरी करणे असे काम करा. चिंता करण्यासाठी टायमर सेट करा. तुमच्या मनात येणाऱ्या विचाराला येऊ द्या, त्यावर ताण घ्या आणि सर्व विचार बाहेर काढा. तुमच्या विचारांची नोंद घ्या जेणेकरून त्यांची उत्तरं शोधता येतील. आता आपण बघूया भाग दोन, डिक्लटरिंग your life obligations. आयुष्याच्या जबाबदाऱ्या कमी करणे. आयुष्यातील माहितीची अधिकता. अनावश्यक ओव्हरलोडेड माहिती कमी करण्यासाठी एक सोपा मार्ग आहे. त्यासाठी आपल्या जीवनातील मूलभूत मूल्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही तुमचे मूल्य निश्चित करण्यासाठी चार टप्प्याची रणनीती आहे. तुमची मूलभूत मूल्ये ओळखा. दोन तक्त्यातून पाच मूल्ये निवडा. प्रत्येक मूल्यावर विचार करा. भविष्यकाळातील कृती. मूल्यांशी सुसंगत नसलेल्या गोष्टींना दुरुस्त करण्यासाठी विशिष्ट कृती ठरवा. या कृतींना लहान आणि करण्यायोग्य टप्प्यांमध्ये विभागा. तुमच्या प्राधान्यानुसार तुमचा वेळ, पैसा आणि ऊर्जा कशी खर्च केली जाते ते स्पष्ट करा. जीवनातील सात महत्त्वाच्या अशा क्षेत्रांमध्ये वेळ, ऊर्जा, पैसा, करिअर, कुटुंब, विवाह, आध्यात्मिक वैयक्तिक विरंगुळा, सामाजिक वैयक्तिक विकास, सामाजिक जीवन व्यवस्थापन आणि आरोग्य. झोप, खाणेपिणे, स्वच्छता याशिवाय आपल्याकडे आठवड्यात शंभर तास हे जागेपणाचे असतात. आपल्यापैकी प्रत्येकाकडे आठवड्यात शंभर तास जागेपणीचे असतात.
तर आपल्या मूल्यांनुसार आपण प्रत्येक क्षेत्रासाठी किती तास देऊ शकता? तुमचे वास्तविक जीवन तुमच्या आदर्श जीवनापेक्षा वेगळे चालले आहे का? तुम्ही विशिष्ट कृतींनी ते कसे संतुलित करू शकता? तीन महिन्यांचे स्मार्ट उद्दिष्टावर लक्ष पूर्ण केंद्रित करा. वर्तमान आणि भविष्यातील नियोजन हे एकाच वेळी केले जाऊ शकते. प्रत्येक क्षणाचा आनंद घेणे हे महत्त्वाचे आहे. तसेच तुमचे भविष्य तयार करताना ते विचारपूर्वक घडवा आणि प्रत्येक टप्प्यावर आनंद साजरा करा. यासाठी त्रैमासिक स्मार्ट उद्दिष्टे ठेवा, वर्षभराची उद्दिष्टे नको, जे तुम्हाला वर्तमान क्षणापासून विचलित करतात. स्मार्ट उद्दिष्टांना कृतीत कसे परिवर्तित करावे? तुमच्यासाठी काय आवश्यक आहे ते ओळखा. लांबच्या उद्दिष्टामुळे अनेकदा मनोधैर्य कमी होते. तुमच्या बांधिलकी, प्राधान्ये आणि उपलब्ध वेळ विचारात घेऊन वेळापत्रक तयार करण्यासाठी साप्ताहिक पुनरावलोकन वापरा. तुमच्या आठवड्याच्या दैनिक कृती योजना बनवा आणि उद्दिष्टावर कृती करा. आत्मविश्वास आणि सक्षमीकरण लोकांना आकर्षित करतात ज्यांची विचारसरणी समान असते. तुमची आवड शोधण्यासाठी खाली दिलेल्या पायऱ्यांचे अनुसरण करा. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला काय हवे आहे ते लिहा. ऑनलाईन व्यक्तिमत्व मूल्यांकनाची मदत घ्या आणि स्वतःची तपासणी करा. तुमच्या आवडी किंवा संभाव्य आवडीसाठी वाचन सुरू करा. यशस्वी लोकांसाठी आवश्यक प्रशिक्षण, वेतनाची आकडेवारी आणि आवश्यक वेळ विचारात घ्या. तुमचे विचार या सर्व बाबींपर्यंत मर्यादित ठेवा. व्यवहारासाठी पैसे बचत खात्यात ठेवा जेणेकरून ते सुलभपणे पार पडू शकतील. तुमच्या दैनंदिन ॲक्टिव्हिटीजमध्ये प्रेरित राहा आणि तुमच्या मोठ्या उद्दिष्टाकडे लक्ष केंद्रित करा. यानंतर भाग तिसरा आहे डिक्लटरिंग your relationships. आपले निकटचे नातेसंबंध जसे की प्रेम संबंधातील जोडीदार, मित्र, कुटुंबातील सदस्य, सहकारी हे दीर्घकालीन आनंदाचा एक भाग आहेत. एक चांगल्या नातेसंबंधात पुढील गोष्टी असाव्यात जसे की नात्याला प्राधान्य देणे, मोकळा संवाद, निरोगी वाद निराकरण, परस्पर विश्वास आणि आदर, समान आवडी, भावनिक किंवा बौद्धिक जवळीक आणि शेवटी शारीरिक स्पर्श. आपले नातेसंबंध सुधारण्यासाठी आणि टिकवण्यासाठी चार मार्ग हे आपल्या मानसिकतेवर थेट सकारात्मक परिणाम करू शकतात. नात्यामध्ये जास्त वेळ उपस्थित राहा. नातेसंबंधातील तणावपूर्ण परिस्थितीवर मात करण्यासाठी नात्यासाठी अधिक वेळ देणे किंवा त्यांच्या जवळ राहणे आणि कमी भावनिक प्रतिक्रिया देणे उपयुक्त ठरू शकते. या सरावासाठी सहानुभूतीपूर्वक ऐकणे आवश्यक आहे. त्यांच्या शब्दांना कोणतेही जज न करता ऐका. लोकांच्या शब्दांना न्याय न करता ऐका, ज्यामुळे त्यांना सुरक्षित आणि समजून घेतल्याची भावना निर्माण होईल. विचारपूर्वक बोला. संवादादरम्यान आपल्या शब्दावर विशेष लक्ष द्या. कुठल्याही व्यक्तीच्या शब्दावर किंवा कृतीवर प्रतिक्रिया देण्याचा मोह टाळा आणि प्रतिक्रिया देण्याची तीव्र इच्छा नियंत्रित करा. प्रेमळ आणि दयाळूपणा यावर ध्यान करा. इतर माणसांबद्दल आपुलकी आणि प्रेमाचे भाव विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करा केंद्रित करा जे दयेला आणि प्रेमाला पात्र आहेत.
इतरांशी तुलना करणे थांबवा. जे बदलता येईल ते बदला. सतत कृतज्ञता व्यक्त करा. भूतकाळातील गोष्टींमध्ये अडकून न राहता आपल्या आयुष्यातील सध्याच्या व्यक्तीसोबत संबंध प्रस्थापित करा. भूतकाळाबद्दल नकारात्मक विचारांचा गोंधळ दूर करा. आपल्या भावना आणि वेदना शेअर करा. त्यांच्या दृष्टिकोनातून ऐका. इतरांच्या विश विचारांना समजून घ्या. क्षमा मागा, माफ करा आणि नात्यांच्या भविष्यासाठी चर्चा करा. माइंडफुलनेस म्हणजे आपल्या भावनांना नाकारणे किंवा दडपणे नाही, तर आपल्या भावनांना आणि अनुभवांना नियंत्रित करणे आणि स्वीकारणे आहे. आपल्या जोडी जोडी जोडीदाराशी दररोज माइंडफुलनेसचा सराव करण्याबद्दल चर्चा करा. दुःखासाठी भावनिकदृष्ट्या खुले राहा आणि सहानुभूती दाखवा. बचावात्मक प्रतिक्रिया न देता ऐका. आपले उत्तर तयार करण्याऐवजी सक्रियपणे ऐका. आपल्या प्रतिक्रियात्मक भावनांची जाणीव ठेवा. संघर्षातून शिकण्याचा प्रयत्न करा आणि काही लोकांना सोडून द्या. कधीकधी आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्याला हानी पोहोचवणाऱ्या लोकांपासून निरोप घेणे हेच एकमेव योग्य पाऊल असते. शाब्दिक, भावनिक किंवा शारीरिक अत्याचार, सातत्याने असत्य बोलणे, बेवफाई किंवा विषारी स्वभाव, विसंगत मूल्यव्यवस्था, संशयास्पद प्रामाणिकपणा किंवा विसंगतता, अपरिपक्वता, भावनिक खेळ, हानिकारक बेजबाबदारी, न सुटलेले किंवा न उपचार केलेले मानसिक आरोग्याचे प्रश्न, व्यसनाधीनता, ड्रग्ज, दारू, लैंगिक संबंध, जुगार आणि अश्लीलता, समस्यावर चर्चा न करणे किंवा नात्यात गुंतवणूक न करणे, स्वतःला थकवणाऱ्या किंवा वेदनादायक नात्यातून दूर करा. विदाई घेण्याचा विचार करा. निरोप घेतल्यावर होणाऱ्या परिणामांचा विचार करा. कदाचित ते तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न करतील, तुम्ही कसे जाऊ शकता असे विचारतील. यासाठी तुमच्या नियोजनाबद्दल तुम्ही तुमच्या सामायिक मित्रांशी, कुटुंबाशी किंवा थेरपिस्ट यांच्याशी बोलले पाहिजे. उदाहरणार्थ, तुम्ही आता इथून पुढे त्यांच्याकडून काय सहन करणार नाहीत. तुमची भावना स्पष्ट करा. दोष न लावता छोट्या छोट्या भागात स्पष्ट करा आणि त्यांच्या चुका सांगण्यापेक्षा तुमच्या भावना काय आहेत यावर लक्ष केंद्रित करा. हे स्वीकार करा की ही एक प्रक्रिया असू शकते आणि ही कधीही सहज किंवा वेदनाशिवाय होऊ शकत नाही. सर्व काही सोडून देण्याची प्रक्रिया आहे. ही वेळही निघून जाईल आणि नंतर ती अधिक जलद रीतीने निघून जाईल. नेक्स्ट भाग चार आहे डिक्लटरिंग your surroundings. आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा आपल्या जीवनाच्या गुणवत्तेशी किंवा राहणीमानाच्या दर्जाशी मोठा संबंध आहे. अनेकदा आपण नीरस किंवा कंटाळवाण्या कार्यांमध्ये अडकतो, कारण आपण फक्त आपल्यासमोर घडणाऱ्या गोष्टीवर प्रतिक्रिया देतो. आपल्या घराला साधे आणि स्वच्छ ठेवा. दिवसाला दहा मिनिटे शांत बसून राहा आणि काही आठवड्यातच आपले घर व्यवस्थित होईल. भूतकाळातील गोष्टींना सोडून द्या आणि निरुपयोगी वस्तू या ज्यांचा वापर करून अडगळ बनलेली आहे अशा सर्व वस्तू भंगारमध्ये टाका ज्या आपल्यावर दबाव आणतात.
आपले डिजिटल लाईफ साधे आणि सरळ ठेवा. दिवसभरातल्या मोबाईलवरील सोशल मीडिया जसे की व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबचे रील्स, ईमेल इत्यादीवरील जाणारा वेळ किती आहे ते तपासा आणि आपण वरील डिजिटल कामामध्ये कुठे कपात करू शकता ते पहा. आपल्या ईमेल इनबॉक्सचे, कम्प्युटरच्या डेस्कटॉपचे आयकॉनचे आणि आपल्या फाईल्समधील अनावश्यक गर्दी कमी करा किंवा त्यांना डिलीट करा. आपल्या दररोजच्या प्राधान्यांना महत्त्व द्या. सर्वच कामे स्वतः करण्याऐवजी काही कामांची विभागणी करा व कामे इतरांना वाटून द्या. काही कमी महत्त्व असलेल्या कामाला विलंब करा व एखादे काम नाही केले तरी काही फरक पडत नाही अशी कामे कमी करा. तीन महत्त्वाच्या दैनंदिन उद्दिष्टावर लक्ष केंद्रित करा, परंतु नियोजनपूर्ण, लक्षपूर्वक वेळ व प्राधान्यसह कामे करा. अवघड वाटणाऱ्या कामासाठी काही स्किल्स वापरून लक्ष केंद्रित करा. रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यानंतर दिवसभरातील तीन सर्वात महत्त्वाच्या कामाची निवड करा किंवा टू do list तयार करा आणि कामे महत्त्वाची का आहेत ते स्वतःला विचारा. प्रत्येक कामाचे छोट्या छोट्या टास्कमध्ये विभाजन करा, त्यांना प्राधान्य द्या आणि ते करण्यासाठी किती वेळ लागेल याचा अंदाज करा. या प्राधान्याने ठरवलेल्या आणि टास्कना आपल्या दिवसभराच्या वेळापत्रकामध्ये कंप्लीट करा, ज्यामुळे तुम्ही सर्वात जास्त उत्पादनक्षम लाईफ जगू शकता. कामाला बसण्या अगोदर तुम्ही सर्व गोष्टी तयार ठेवा, जसे की कॉफी, पाणी, नाश्ता आणि एक व्यवस्थित टेबल किंवा डेस्क. अविचारापासून मुक्त असलेल्या जागेत काम करा. तुमचा फोन आणि नोटिफिकेशन बंद करा आणि दारावर do not disturb sign लावा. पंचवीस मिनिटांसाठी एक टायमर सेट करा आणि पूर्ण लक्ष केंद्रित करून काम सुरू करा. वेळ संपल्यानंतर स्वतःला छोटा ब्रेक द्या. कॉल्स किंवा ईमेल चेक करू नयेत. तुमच्या तीन सर्वात महत्त्वाच्या कार्यामध्ये अडथळा येऊ नये म्हणून काही दुसरे काम करू नका आणि त्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटांचा ब्रेक घ्या. व्यायाम करा, ध्यानधारणा करा आणि तणावविरहित कार्य करा. मेंटल एनर्जी कमी असलेल्या वेळेत सहजपणे कागदपत्रे व्यवस्थित ठेवणे यासारखे सिंपल कामे करणे. तुमच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये साधेपणाने करा. सर्वात कठीण वाटणाऱ्या कार्यादरम्यान सुद्धा वर्तमानमध्ये राहण्यासाठी दिलेल्या स्टेपचे पालन करा. पौष्टिक आहार घ्या. अन्न ताजे व अन्नाची चव घेऊन जेवण करा, जेणेकरून पचन चांगल्या पद्धतीने होईल व पोषक तत्वाचे शोषण होईल. जेवण बनवण्याचे काम स्वतः करा, त्यासाठी इतरांवर अवलंबून राहू नका. घर स्वच्छ व प्रसन्न ठेवा. दररोज पायी चालण्यावर लक्ष द्या. चालण्याला दैनंदिन जीवना जीवनाचा अविभाग्य अविभाज्य भाग बनवा. निसर्गाचा अनुभव घ्या आणि तुमच्या सर्व पंचज्ञानेंद्रियांनी आजूबाजूच्या वातावरणावर लक्ष केंद्रित करा. व्यायाम करा. शरीराची पोझिशन सरळ, ताठ मान व पाठ ठेवा. दीर्घ श्वास घेण्यावर लक्ष देणे, ध्यान साधणे इत्यादीचा मनातील विचार आणि भावनांपासून वेगळे होण्यात मदत करू शकतात.
तुमच्या संबंधित सर्व रिलेशनशिपमध्ये पूर्णपणे उपस्थित राहा किंवा थोडक्यात वर्तमान वर्तमानात राहा, ज्यामुळे अनेक संघर्ष आणि तणाव टाळता येईल. तुमचे घर आणि डिजिटल जग सुव्यवस्थित ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मूल्ये, प्राधान्ये आणि उद्दिष्टे यापासून नेणाऱ्या अडथळ्यापासून वाचता येईल. मित्रांनो, या ठिकाणी या पुस्तकाची समरी संपलेली आहे. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, तुम्हाला ही ऑडिओ बुक समरी कशी वाटली याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. like, share आणि सबस्क्राईब करा. ही बुक समरी ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून खूप धन्यवाद. यानंतर घेऊन येत आहे एक नवीन बुक समरी. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, नवनवीन पुस्तके वाचत राहा आणि आनंदी राहा.